आपण या गटामध्ये आणि गणामध्ये आपले जे उमेदवार आहे खुशबू शेख यांची निशाणी काय आहे? काय निशाणी? माझ्या माता भगिनीचा आवाज आहे नाही. काय गॅस सिलेंडरची निशाणी काय आहे? गॅस सिलेंडरवर 7 तारखेला माता रमाईची जयंती आहे. माता रमाईच्या जयंतीच्या सर्वांनी वंदन करून सकाळी सकाळी उठून खुशबू शेखला प्रचंड मतांनी निवडून आणायचं आहे. आणि आपण बघितलं असेल की आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी नेहमी प्रत्येक छोट्या छोट्या जातीच्या धर्मातल्या माणसाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी केलेलं आहे. आणि तसंच खुशबूला सुद्धा या ठिकाणी तिकीट देऊन त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचं काम आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी केलेलं आहे. मला आपल्या सर्वांना विनंती करायची आहे की येणाऱ्या काळामध्ये ही जी लढाई आहे, ही गटा आणि गणातली लढाई जी आहे ती आपल्या प्रत्येक माणसापर्यंत आपल्या लोकांना हे कळायला पाहिजे की या ठिकाणी जे काही विकास असेल तो विकास झालेला आहे का, तर नाही. आपल्याला जर खऱ्या अर्थाने विकास करायचा असेल, जसं वंचित बहुजन आघाडीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगरपालिकामध्ये 105 उमेदवार निवडून दिले, त्याचप्रमाणे आपल्या शहरामध्ये सुद्धा एक पूर्ण प्रभाग वंचित बहुजन आघाडी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वादानं आणि सुजातदादाच्या आशीर्वादानं एक प्रभाग त्या ठिकाणी निवडून आणलं, मला सुद्धा त्या ठिकाणी निवडून आणलं. त्याच पद्धतीनं आपण खुशबूला आणि इतर आपल्या युतीमधल्या लोकांना निवडून आणावं आणि येणाऱ्या काळामध्ये जे गोरगरिबांची जी कामं आहे, ज्या लोकांपर्यंत आज पोहोचले नाही त्या लोकांचे काम करून घ्या. वंचित बहुजन आघाडी नेहमी आपल्यासाठी रस्त्यावर उतरणारी, बाळासाहेब आंबेडकर असतील किंवा आमचे सर्व नेते मंडळी, जिथं जिथं अन्याय अत्याचार झाला त्या ठिकाणी सर्वात आधी जर कोणी जात असेल तर ते वंचित बहुजन आघाडीचे लोक जातात. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की आमच्या या उमेदवाराला आपण प्रचंड मताने निवडून द्या. या गावचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या काळात आपल्याला जर विकास करायचा असेल खऱ्या अर्थानं तर आता या महाराष्ट्रात, या शहरात प्रत्येक गावागावामध्ये वंचित बहुजन आघाडीशिवाय दुसरा पर्याय उरलेला नाही. कारण की हे बाकीचे लोक जातीवादी, मनुवादी लोक आपली मतं घेतात आणि ज्या वेळेस आमच्यावर गरज पडते किंवा आमच्यावर अन्याय अत्याचार झाला त्यावेळेस एकही बोलायला तयार राहत नाही. म्हणून आपल्याला जर आपल्या लोकांचा विकास करायचा असेल, यांच्या सुखादुखामध्ये उभा राहणारा प्रतिनिधी जर आपल्याला आणायचा असेल तर ते आपल्या हातामध्ये आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं, संविधानाच्या माध्यमातून मताचा आपल्याला अधिकार दिला. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की 7 तारखेला गॅस सिलेंडरवर बटन दाबून खुशबू शेख यांना प्रचंड मताने निवडून द्या. धन्यवाद. जय भीम.